या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण मुंबई येथे होणाऱ्या मराठा आंदोलनाची. मनमाडहून शेकडो मराठा कार्यकर्ते मुंबई मुंबईसाठी रवाना झाले आहेत. मनमाडहून जनशताब्दी एक्सप्रेसने सकाळीच आंदोलकांचा एक जथ्था मुंबईच्या दिशेने रवाना झाला असून यामध्ये येवला, मनमाड, नांदगाव येथील शेकडो मराठा आंदोलकांनी सहभाग घेतला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलनाची हाक दिल्यानंतर सुरू झालेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाशिकच्या मनमाड येथून येवला, मनमाड, नांदगाव येथील शेकडो मराठा बांधव जनशताब्दी एक्सप्रेसने मुंबईकडे रवाना झाले. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. आता आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचे नाही असा निर्धार मराठा आंदोलकांनी केला असून यावेळी मुस्लिम समाजानं देखील मराठा आरक्षणाला पाठिंबा जाहीर केला आहे. सकाळपासूनच मनमाड रेल्वे स्थानकावर परिसरातील मराठा बांधवांची मोठी गर्दी जमायला सुरुवात झाली होती. या प्रसंगी घोषणाबाजी करत स- जनशताब्दी एक्सप्रेसने सर्व मराठा आंदोलक हे मुंबईच्या दिशेनं स- रवाना झाले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
जरांगे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
इनकलाब जिंदाबाद! जो हमसे टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. जो हमसे टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
जनशताब्दी एक्सप्रेसने मुंबईकडे हजारोच्या संख्येने नांदगाव तालुका, येवला तालुका व मालेगाव तालुक्यातून बांधव कूच करीत आहे. जोपर्यंत सगळे सोयऱ्या कायद्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी होत नाही, जोपर्यंत हैदराबाद गॅझेटर लागू होत नाही, जोपर्यंत सातारा गॅझेटर लागू होत नाही, जोपर्यंत बॉम्बे गॅझेटर लागू होत नाही, जोपर्यंत मराठा सम अं, कार्यकर्त्यांवर झालेल्या केसेस मागे घेतल्या जात नाही, तोपर्यंत आम्ही मनोज दादांसोबत खांद्याला खांदा लावून मुंबई सोडणार नाही. एक मराठा! अरे, तुमचे आमचे नाते.
नमस्कार येवलेकरांनो, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट. तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया, व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address: Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाभुळगाव खुर्द, येवला.